तुझ्या पायावरच उभी आहेस आणि आमच्या डोक्यावर.
असं काय म्हणतेस? मुलगी ना मी तुझी.
हो, तू आहेस माझी लाडाची, पण हा समाज. ते काही नाही, पाहुणे येत असतील, तू आवर.
समाज? समाज काय?
अगं, मुलगी शहाणी झाली की कवा लग्न करणार, कवा लग्न करणार, कवा लग्न करणार, हा समाज सारखा प्रश्न विचारतो.
आई, मला शिकायचंय.
ते काही नाही, तू आवर, पाहुणे येत असतील.
मंडळी, मुलगी पाय मंडळी, आम्हा मुलींना खूप शिकावंसं वाटतं, पण समाजातील समज गैरसमज यामुळेच मुली त्याला बळी पडतात. मंडळी, मुलगी पाहिली, पसंत पडली, लग्नही जमलं. आता पुढे काय ते पाहू.
ही भक्ती दीदी, ही भक्ती दीदी केव्हा येणार? ही जर नाही आली तर माझं लग्न होणं नक्कीच आहे. हे देवा, काहीतरी करून भक्ती दीदीला लवकर पाठवून दे.
प्राप्ती, अशा फेऱ्या का मारतेस? तुझं आवरलं नाही?
आई, तू तरी थोडीशी मला समज, मला शिकायचंय.
मला पण शिकायचं होतं.
मग मग काय झालं?
पण हा समाज. तुझ्या वडिलांनी मला ह्याच माझ्या 11वीलाच इथे आणले.
पण तो काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे आई.
मुली, स्त्रियांचा काळ कधी बदलला नाही, कधी बदलणार पण नाही.
पण आई, जे मी शिकणार, शिकले, मी माझे काही ध्येय आहे, स्वप्न आहे, त्याचं काय?
काय करणार इतके शिकून? नवऱ्याच्या प्रेमाचा रस्ता सरळ पोटातूनच निघतो.
पण बाबा, त्या मुलाचे वय माझ्या वयाच्या दुपटीने जास्त आहे.
मुली, लग्न वयाने होत नाही, प्रेमाने होते. स्त्रियांच्या बोलण्याने होत नाही.
बाबा, मला हे लग्न मान्य नाही.
मुली, आपला आवाज आपल्या आईसारखा ठेव आणि लग्नासाठी तयार हो.
नमस्कार.
नमस्कार, राम राम, या.
रामसिंग, लग्नाची वेळ झाली आहे. तुझी मुलगी आणि तयार नाही झाली.
आई, मला लग्नाला नाही जायचं.
रामसिंग, तुझी मुलगी काय म्हणते?
काही नाही, तिला कळत नाही, ती लहान आहे. आता येते ती तुमच्यासोबत. अरे, ती मुलगी लग्नासाठी राजी दिसत नाही.
अरे, काही पण म्हणू नको, चल.
चल चल.
कुठे नेती?
थांबा. भक्ती दीदी,
बघ, मी तुला म्हणाले होते ना, मी हे लग्न होऊच देणार नाही.
तुम्ही आमच्या परिवारात पडू नका, हे आमच्या कुटुंबाचा प्रश्न आहे.
प्रश्न तुमच्या कुटुंबाचा असेल, पण आरोग्यावर दुष्परिणाम तुमच्या नाही होणार.
Police police police
police बघा कुठे तिकडे काटा घेऊन आले ते पोलिसाकडे काटा म्हणजे की सगळे भुर्र.
प्राप्ती, मी तुला हात जोडते, तू हिच्या मुलाकडे लक्ष देऊ नका. लग्नासाठी तयार हो.
बघतो दीदीला बोल, बघतो दीदी.
बालविवाह हा कायद्याने गुन्हा आहे. हे घ्या, कोर्टातून आदेश आले.
हे आदेश तुमच्याकडेच राहू द्या.
झालं का? पोलीस आले का?
तुम्ही आमच्या परिवारात पडू नका. तुम्ही आमच्या परिवारात
काट.
थांबा, बस झाली तुमची नाटकं. भक्ती दीदी, तुम्ही ठीक तर आहात ना?
हो हो, मी ठीक आहे.
तुम्हाला माहित आहे ना, बालविवाह कायद्याने गुन्हा आहे, याची सजा तुम्हाला होऊनच राहणार.
झालं का? नेलं का?
अरे बापरे!
पोलीस घेऊन जायले तर.
माफ करा, मला कळाले नाही. तुम्ही माझी माफी मागू नका. मंडळी, तुम्हाला तर कळून चुकलेच असेल की बालविवाह हा कायद्याने गुन्हा असून मुलांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होतात. धन्यवाद.
मुलींना बना आधी स्वावलंबी.
ही गुरुकिल्ली सन्मानाची. विवाह नोंदणी करा, आपले भविष्य सुरक्षित ठेवा.
मुलींना पाडा 5 18चा.
मग मुलगा पाहायला येईल 21चा.
बालवयात लग्न,
सुखी संसारात विघ्न.
लेक आमची लाडाची,
ज्योत देऊ ज्ञानाची.
जिजा सावित्रीचा घेऊ वसा.
नको बालविवाह, शिक्षण शिका.
मुलींना वाचा फोडू अन्यायाला.
न्यायासाठी फोन लावा 1098ला. चाळीशीच्या बाई तू बोलायला शिक, लेकीची बाजू आता घ्यायला शिक. कच्च्या कैऱ्यांचे लोणचे घातले नाहीस कधी, अजून त्या संसार बेल म्हणतेस बरी. मनाची हाक आणि निसर्ग नियम जाणायला शिक.
चाळीशीच्या बाई तू बोलायला शिक, लेकीची बाजू आता घ्यायला शिक.
शिक्षणाने संवेदनाची जाणीव रुजवायला हवी. मुलींच्या स्वावलंबी जीवनाची पूजा मांडायला हवी. बालपणात डोईजड गर्भारपण झुगारायला शिक.
चाळीशीच्या बाई तू बोलायला शिक, लेकीची बाजू आता घ्यायला शिक.
स्त्रीत्वाकडून मित्वाची प्रवासी हो बरं अधिक, पिकले कच्चे तुझ्या इतके ना अनुभवी कोणी. शरीर भावना मनयाचा घडा भाजायला शिक.
चाळीशीच्या बाई तू बोलायला शिक, लेकीची बाजू आता घ्यायला शिक.
बदल स्वीकारत ओळख पावले काळाची, गरज आज तवा प्रथा कुप्रथा जाणण्याची. जिजा सावित्रीच्या लेकी तू भिडायला शिक.
चाळीशीच्या बाई तू बोलायला शिक, लेकीची बाजू आता घ्यायला शिक. चाळीशीच्या बाई तू बोलायला शिक, लेकीची बाजू आता घ्यायला शिक. लेकीची बाजू आता घ्यायला शिक.